नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आलो होतो शेतामध्ये, म्हणलं चला तुम्हाला आज विहीर दाखवा आपली. बरेच दिवसांनी म्हणजे दोन महिने झाला आपण ह्या आपल्या विहिरीचा व्हिडिओ काढला नाही, तर बाहेरल्या विहिरीचा बोरचा काढला होता. तर आज आलो शेतामध्ये, कारण आज आपलं काम बंद आहे, कडं टाकायचं. तर चला असू द्या. तर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असेल तर Utreshwar chate vloge हे चॅनल तुम्ही तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला दाखवतो व्हिडिओ आपला संपूर्ण आज विहिरीचा, तर कसा आहे काय नाही, आणि कमेंट करा आपला व्हिडिओ कसा वाटला ते. बघा आपल्या बोरचं पाणी म्हणजेच किती ते तीन बोर लावलेले आहेत म्हणायचं. एक तिकडं वर या, एक ह्या आंब्याच्या पलीकडून इथं दिसतोय, आणि एक तिकडं ती केळी दिसते का तिकडं लांब बघू शकताय त्या तिथं, तर तिथे तर बघू शकता ही विहीर आपली <clears throat> एक दोन तीन वर्ष खायला हिला खालून. तर ही तीन बोरचं पाणी बघा वाजायला बद बद, तर खाल्ल्या कडलं गेलंय पाणी. म्हणजे कसं की मोटर आहे आपली पाचची, पण कसं आहे आता उन्हाळा आहे आणि विहिरीला पण पाणी तेवढं नाही बरं का. बघू शकता विहिरीचा पडदा जिथं होता का तर तुम्हाला झूम करून दाखवतो थोडं. हे बघू शकता इथं पडदा होता आणि ह्याच्यामध्ये आता पाणी काही नाही तेवढं, थेंब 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 येत आहे. तर बघू शकता. आणि बरेच जण म्हणले बघा पी सी सीचा काय फायदा, तर बघा हे पी सी सी केलेली आहे आणि हे कुठं सुद्धा असं म्हणजे हे झालेलं नाही, ढासळलेलं नाही, काही नाही. तर हे फायदा होतोय असा बघू शकता. हे पी सी सीच्या समोरचं रान जशाला तसं राहिलेले. आणि जर कच्चं खांदिक असेल का तर त्याच्यामधलं रान काय होतं की ते खसून जाते रान, आणि खसल्यामुळं पुन्हा म्हणजे त्या रिंगाच्या साईडला बघा आपण जागा किती सोड सोडलेली. ही पी सी सी बघू शकता, एक दोन तीन फूट मोहरी आहे आणि त्याच्या मागे रिंग आहे. म्हणजे बघू शकता चौकोन आपण किती जागा सोडलेली ते बघू शकता, जागा किती जागा सोडलेली आपण. बाहेर बघा किती मोठं रान शिल्लक आहे. फक्त इकडल्या कडला इथं थोडंसं रान कमी आहे बाहेरून, तर त्या ठिकाणी आपण रहाटाचा प्रोग्राम राबविलेला. म्हणजे ज्या ठिकाणी सदर आपली कमी आहे त्याच ठिकाणी आपल्याला राहट टाकावा लागतो. म्हणजे आपल्या रहाटाचं जे पाणी आणण्यासाठी आपल्याला जे घागर सोडतो आपण मध्ये, तर ती घागर एकदम अशी बुडापर्यंत जायला पाहिजे. तर इकडून कुंकूनच नव्हतं, कारण इकडून आपली भरपूर सदर म्हणजे पाच फूट सदर काढलेली आहे आणि त्याच्यामुळं इकडून पण थोडंसं काय आहे इकडल्या साईडला पण तेवढं नाही, तर त्याच्यामुळे म्हणलं आपलं तिकडल्या साईडला टाकावं. आणि इकडून दुसरी कोणी एक राहट असते बघा, आता नवीन ह्याच्यामध्ये राहट इकडून टाकायला बरेच जण, कारण वाढण्यासाठी मोटरीला ताण येत नाही. तर बघू शकता हे आपला पंचवीसचा राऊंड आहे सगळा. आणि पोंगळ्याचे बोळं बघू शकता हे कसे पड्यामध्ये पोंगळ्या टाकलेल्या असतात का त्या पोंगळ्याचा फायदा आपल्याला होतोय, पावसाळ्यामध्ये पाणी येतं बघू शकता. तर त्या पद्धतीने आपलं बघू शकता हे म्हणजे प्लेटचं कडं आणि पत्र्याचं कडं त्याचा फरक बघू शकता हे. तर आपलं पत्र्यानं टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं सगळं प्लेनमध्ये दिसतंय बघू शकता हे. हे अशा पद्धतीनं म्हणजे प्लास्टर जसं करतो का तर त्या पद्धतीनं. आणि ही असं पाईपलाईनचं जी सेटलमेंट आहे ते असं केलेलं आहे. इकडं वालं हे टाकून आणि हे आपल्या तीन बोरचं पाणी तुम्हाला दाखवलं. तर ही इकडे तुम्हाला दाखवतो जे आपण हे करतो का आपल्या विहिरीचं जे पाईप आहे का किंवा सोल आहे मोटरची, तर ते बांधण्याकरता जी का हे बघू शकता इथं त्या पद्धतीने असं टाकलं. ही एक आणि इकडून पण एक आहे, तुम्हाला सोल पण बांधलेली दाखवतो, आम्ही बांधलेली सोल. तर बघू शकता ही इथे एक बघा हे, तर असे सोल बांधण्यासाठी केलेले आणि तिकडून राहत आहे तेव्हा का. तर असं एक दोन तीन चार असे चार जागेवरती असं टाकले बांधण्यासाठी आणि एक पण राहत आहे. तर बघा हे गोलाकारमध्ये असं, तर त्या तिथं मोटरचं पाणी गळतंय, त्याच्यामुळं तसं बघा त्या पुंगळ्याच्या ह्याच्यामधून ह्या पद्धतीनं पाणी येतंय. पुन्हा पावसाळ्याला हे काळं पडलंय का तर ते पाणी येतंय. आणि इकडून पण बघा ह्या बोरपाशी सांडलेलं पाणी ते आतमध्ये येत आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा आपण देवाचे पण फोटो टाकलेत, हे बघू शकताय. इकडून राधाकृष्ण, इथं विठ्ठल रुक्माई, इकडून लक्ष्मी आणि इकडून इथं हे गणपती आणि इकडून हनुमंत, नंतर इथं ह्या इथं महादेव पार्वती. तर असे बरेच फोटो टाकले. तर आणि फोटो टाकण्यामागचं कारण म्हणजे कसं की देवा धर्माचे फोटो असावं, तर त्यासाठी आपण टाकलेले. आणि विहिरीला तर पाणी नाही बघा जास्त करून, कारण आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्याला कसं आहे लोकांचं प्यायचं भागवायचं पडलेलं आहे, तर आपलं भिजण्याला चालू आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे म्हणायचं. तर बघा ह्या विहिरीचं खोदकाम कसं केलेलं आहे, म्हणजेच जे आपण वडर म्हणतो का तर त्यांच्या साह्याने केलेले हे खोदकाम. तर बघा तुम्हाला सांगतो ह्या सदरीपासून खाली तिथवर पंचवीस फूट आपलं गेलं तर जे सी बीनं टू ट्वेंटीनं, तिथून खाली सगळं वडराच्या साह्याने म्हणजेच माणसाने सोडलेलं आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीनं सगळं खोदकाम आपलं व्यवस्थित असं गोलाकारमध्ये हे बघू शकता, गोलाकारमध्ये सगळं खोदकाम आहे. तर बघा हे दिसतंय तुम्हाला सगळं गोलाकार विहीर आणि हे बुडाला आपलं पाणी. तर पाणी काही लय मोठं नाही, थोडंसं कसं पाणी तर बंद करण्यासाठी आलो होतो, पण म्हणलं चला अर्धा तास चालू द्यावा. तर त्याच्यासाठी बघा कसं चमकायले पाणी पावसानं आणि पडालेलं पाणी. तर पाणी असलं तर लय भारी वाटतंय. तर असू दे. तर बघा मित्रांनो, हे आपण असं सेटलमेंट केलेलं आहे इथं वालचं. तर हे ऑटोमॅटिकचा वाल आहे आणि इकडं टी टाकून आपण पाईपलाईनला जोडून घेतलेले आहे. आणि ती तिकडं बघू शकता, तर ते आपलं सिंगल फेजचा पाईप आहे. आणि दुसरं इकडं पाईप म्हणजेच जितक्या पाईपलाईन आहे तितक्या जागेवर ही तोंड आपल्याला काढू काढू फिरविता येत आहे चौकड. आणि इथं बघू शकता इथं क्रशिंग टाकलेला आहे बोळ ह्या काढायला दिसतंय तुम्हाला. तर हे बोळ आपण जे आपला हे पाईप आहे हे फ्लॅन्स आहेत, म्हणजेच हे सगळं कपलिंगसहित बाहेर त्या ह्याच्यामधून येतं. म्हणजे क्रशिंग जे आपलं आठ इंची ते टाकायचं, म्हणजे ते आपलं तिथून बाहेर निघतंय. तर बघू शकता मित्रांनो, ह्या पद्धतीनं असं आपलं आजचं व्हिडिओ पाहिला मस्त. म्हणजे कसं की चला म्हणलं तुम्हाला पण दाखवा, कारण विहिरीचं जे पाणी का तर ते बघायला मला बऱ्याच दिवसापासून आवडत होतं, मग त्याच्यामुळे आपण विहिरीचे व्हिडिओ काढले. तर बघू शकता हे इथं खोपाड दिसतंय का तुम्हाला, तर बघा हे, तर ह्या खोपाडापासून आपल्या मशीन खांदलेलं आहे आणि तिथून खाली ह्याचं खांदलेलं आहे आपल्या वडराने. तर तिथून खाली थोडंसं क कडक लागलेलं आहे आणि तिथं दोन्हीचा जॉईंट आहे, तर त्या जॉईंटवरच आपल्याला पाणी पण लागलेलं आहे बघा. आणि बरेच जण म्हणले की पीसीसी करायची गरज नाही, कशी असते पीसीसी, तर बघा ही अशी असते पीसीसी. तर ह्या पी सी सीला म्हणजे आतमध्ये लोखंड घालून मस्त हे केलं, तर ह्याच्यामध्ये गज काही आम्ही दिसू दिलेले नाहीत. तर बघू शकता ह्या पद्धतीनं असं, कारण सगळे गज बिज सगळे झाकून टाकलेले आहेत. आणि हे बघू शकता इथं अशा पायऱ्या टाकलेल्या आहेत एकाआड एक, म्हणजे असं झिगझॅगनं, म्हणजेच आपल्याला उतरायला आलं पाहिजे ह्या पद्धतीने. आणि सोला बांधण्यासाठी केलेलं, तर ह्याला सोला पण आपण बांधून टाकलेले आहेत. दोन मोटरला दोन सोला त्या लावलेल्या दिसते तुम्हाला. त्या सोला एक इकडे बांधलेली आहे राहटाला आणि दुसरी जी आहे ती इकडे बांधलेली या जे आपण टाकलेले वरल्या साईडला ती बांधण्यासाठी. आणि हे बघू शकता ह्या अशा पद्धतीने. आणि हे बघा त्या तिथं तुम्हाला खाली दिसतंय का हिरवं, तर ती हिरवं बघा तुम्हाला झूम करून दाखवतो. तर हे बघा किती खोलवर जाऊन हे झालंय, उगवलंय. तर त्याला आता सध्या पाणी नाही बघा, तरी पण ते हिरवं राहायला लागले. म्हणजेच हिरीच्या जी आर्द्रता असते म्हणायची थोडक्यात, तर त्या आर्द्रतामुळे ती जिवंत आहे असं मला वाटतं. कारण तितक्यावर इथं काय आता पाणी नाही आणि तितक्यावरी पाणी नसून सुद्धा ती हिरवंगार आहे, म्हणजे त्याला पाणी एक तर कमी लागतंय आणि हिरीमध्ये गारवा असतोय इतक्या उन्हाळ्यात सुद्धा, त्याच्यामुळं ते हिरवं राहिलं. तर असं आपल्याला मुद्दा होता आपला दाखवायचा विहीर. तर बघा ह्या पाण्यामध्ये कसं धाना पडला, म्हणजेच कसं की आपले सप्तरंग कसे असते, तर ते सप्तरंग दिसायले, तर माझ्या काही कॅमेऱ्यामध्ये इथं येणं झालेत बघा. तर माझ्या डोळ्याने दिसतेत पण कॅमेऱ्यामध्ये आपले येत नाहीत. म्हणजे हे पाणी पडायले का तर त्या थेंब थेंब पाण्यामुळं ती सप्तरंग व्हायलेत. म्हणजे कसं आपल्या तुम्हाला सांगायचं झालं तर कसं की आपलं जे हे का म्हणजे आपण हे करतो पावसाळ्यामध्ये जे आपण धाना पडला म्हणतो का, तर त्या पद्धतीने ती मध्ये झालं आणि तुम्हाला दिसणार नाही, कारण कॅमेऱ्याची एवढी क्वालिटी नाही जास्त आणि डोळ्याने फक्त दिसतंय, त्याच्यामुळं ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही. तर हे होता आपला आजचा व्हिडिओ विहिरीचा. तर म्हणलं विहीर दाखवाच तुम्हाला. तर बघा सगळं गोलाकारमध्ये ह्याला दोन तीन वर्ष झाले, ह्याला काही सुद्धा झालेलं नाही सदरीला. तर सदरीवर त्याच्यामुळं सांगतोय की बाबा आपण पी सी सी करून घ्यायला पाहिजे. तर पी सी सीचा हे होता आजचा व्हिडिओ आणि आपलं विहीर पण दाखवायची होती, मग त्याच्यामुळं म्हणलं पी सी सीच्या व्हिडिओमध्ये आपलं विहीर पण दाखवून घ्यावं आणि पी सी सी पण दाखवून घ्यावं की कशी करते ती. तर त्याच्यामुळं म्हणलं चला आज आपल्या घरच्याच विहिरीचा व्हिडिओ दाखवू, कारण आपली तीन वर्षाखाली विहीर बांधलेली म्हणायची. तर त्याच्यामुळं आज तुम्हाला माझ्याच विहिरीचा व्हिडिओ दाखवला आहे मी. तर असू द्या, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करीत जा मित्रांनो. बरेच जण कमेंट करीत नाही, ते बघतात. तर चला आपले व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.